हाय हॅलो गाईज, मी भूमिका पवार आणि मी चालली आज फिरायला. ते तुम्ही बघत आहात. आणि हा माझा रॅपिडो आलेला आहे मला ड्रॉप करायला दादस. सो चला बघत राहा कुठे चाललोय. आणि good morning, Saturday morning आम्ही कुठेतरी चाललोय, बघत राहा. अशा प्रकारे आम्ही लोणावळ्यामध्ये पोहोचलेलो आहोत. काढलाय काढलाय मी याच्या अगोदर पण काढलाय. ट्रेनमध्ये हालत बेकार, बसलो बसलो पण जमायला होतं काही नाही. चलो बघत राहा पुढे. फुल आहे बघ, धुक्क धुक्की धुक्की लोणावळा. चलो. सो गाईज, आता आम्ही इथे नाश्ता करायला जरा आधी थांबलोय पायथ्याशी. सो या गाईज, अशा प्रकारे आपलं एकवीराईचं पायथ्याशी दर्शन घेऊन झालेलं आहे. खरंच खूप भारी आहे आणि अनएक्सपेक्टेड ट्रिप आहे ही. आम्हाला असं वाटतच नाही की आम्ही आलो एकविराला. खरं खूप भारी आहे. बघा किती भारी असा व्ह्यू आहे. हा, आता आम्ही पायऱ्या चढतोय एकवीराईच्या इथे जायला, वरती मंदिराच्या इथे. सो चला,
70 पकडे जरा घेतला असं वाटतं कुठं होऊन अरे मग
इसको पहचानते होगे क्या पता नहीं. इथे लास्ट टाइम धबधबा होता ना रे, कुठे? मला पाय दुखायचे होते, बुटं गेली आहेत माझी, ती पावसात बुटं घालतात. चल राहू दे. हा नाही हर्षद, इथेच वाहत होता ना तो धबधबा. लास्ट टाइम आम्ही आलेलो तेव्हा इथे, अरे इथेच होता टर्निंगला. गाईज किती यायचं आमचं मार्च एप्रिल पासून चालू होता, जायचंय जायचंय जायचंय. पण बोलतात ना, जेव्हा तिचं बोलवणं येईल तेव्हा येतो. सो तेच. आज किती तारीख आहे?
तर आजची तारीख आहे 19. आम्ही 19 तारखेला आलोय आणि मी कोणत्या I think so मला वाटतं
<laughs>
हा 20ला होता बरं. हा बरोबर आहे ना. गेल्या 19ला मी येणार, एप्रिलच्या 21ला येणार तो, पण मी आज 19ला आलो.
पूर्ण ग्रीनरी आहे. तर काय माहिती मला वरती जाऊन गर्दी भेटते की नाही. सॅटरडे आज.
गर्दी नाही.
खाली रिक्षावाला काकांपासून दुकानवाल्यांपासून सांगितलंय असं गेलं तरी. तर बघूया. येता येता एवढे कांड झालेत तुमच्यासोबत. सांगता पुढे भेटू पुढे जरा दम लाग. इथे नवीन ब्लॉगर ट्रायपॉड घेऊन व्हिडिओ काढतोय. पाऊस नाही, खायला वगैरे सुद्धा आहे. आणि ते आम्ही
अरे पाप
गाईस पाऊस जिथे जाऊ आणि पाऊस येणार नाही असं होणार आहे. मजबूत आहे. कुठे आहे? पुढे वाटतं. हा तो बघ, हे बघ पालखी काय. अच्छा मी बोलले पालखी. असं केदारनाथला घेऊन जातात. साईड दे. बापरे, डेंजरच. गाईज हाच तो धबधबा. I my mistake, मी अगोदर बोलली तिथे, पण भारी आहे. छोटे छोटे काय नाही. चला, भारी भारी पाऊस, गारगार वाटतंय. आम्ही जेव्हा लोणावळ्याला उतरलो तेव्हापासूनच गार गार पाऊस बघा. ते त्यात गरम पण होतंय. व्ह्यू दाखवते थांबा. चला हळू हळू हळू. गाईस जे नवस करून कसे बसते इथे. हा पायऱ्या बघा. आम्ही तोच विचार करतोय. आता एक जण होते आमच्या पुढे.
ही पण डोपरावर बसून येत होती वरती, मे बी नवस केलेला. सल्यूट आहे बाई खरंच. गाईज इथे ओटी वगैरे घेतले. हां, माझ्या मित्राचा नवस होता, बिना चपलेचा तो आलाय, सो that's why. आणि तिथे आम्ही किती लवकर येऊन पोचलो आम्हालाच नाही समजलं, म्हणजे खूप लवकरात लवकरच वरती आलो. कसं आलो कसं नाही काय माहिती नाही, बट खरं खूप भारी वाटतंय. आणि काय नाही, मिक्स फिलिंग आहे खरंच. नक्की या. आणि पावसात न्यायची मजा तर वेगळीच. आम्ही मस्त भिजत भिजत सुद्धा आलाय. आणि या दादाच्या इथे आम्ही ओटी वगैरे घेतली आहे आणि इथून घेऊ शकता तुम्ही, खरंच भारी आहे. जायचं <laughs> चलो आता आम्ही निघालो इकडनं, आमच्या पाया पडून येतो, नंतर व्लॉग कंटिन्यू करतो. चलो तो चला, पावसात येण्याची मजाच काहीतरी वेगळी आहे. आता पावसाने विश्रांती घेतली आहे आणि या भाईची इच्छा पूर्ण होते. किती दिवसापासून त्याला पण यायचं होतं, म्हणजे आमचाच प्लॅन बनत नव्हता, सो आलेलो आहोत आता आम्ही. हा जरा जरा मे बी एवढी गर्दी नसावी तर बघू गाईज, गर्दी नसावी आणि इकडनंच लाईन आहे खरंच. हर्षद आम्ही आधी पुढे बघून पटापटच होतंय. सरे तुझ्या डोंगरावर खरंच ते जे नवस करून येतात ना, सल्यूट आहे खरं बाई. एवढा डोंगर चढणं खायचे काम नाही. गाईज आज आम्ही सॅटरडे चाललोय, सो आम्हाला एवढी गर्दी नाही भेटले तरी आहे 2 लाईन. बाकी लास्ट टाइम आलो तर आम्ही तिकडे होतो. सो काय नाही, भारी दर्शन घेऊ आणि मस्त आहे मेरा भाई का नमस्कार पूर्ण करू. अजून काय नाही, बघत राहा. माझं हे लगातार तिसरं वर्ष आहे फर्स्ट टाइम मी फॅमिलीसोबत आलेलो, सेकंड टाइम आता आम्ही आलेलो फ्रेंड्स, आणि आता परत आता थर्ड टाइम पण आलो सोबत. सो खरं भारी वाटतं, काय बोलू नाही शकत, मिक्स फिलिंग. आणि पावसात पावसात येणं खरंच खूप भारी, नजारा सुद्धा भारी भारी भारी. भेटू पुढे. देवी आई माऊली. गाईज, वातावरण बघू शकता, खरं खूप भारी आहे. आणि हे आहे गर्दी, रश. आमचं दर्शन एकदा झाल्यावर पाऊस मस्त पडू दे, गार गार, खरंच खूप भारी वाटतंय देव. तर दर्शन घेऊया आधी आणि मग. पण आज खरंच सगळं लवकर लवकर होत आहे. आम्ही पायथ्यापासून वरती 5 नाही म्हणताय, 10 ते 15 मिनिटाच्या आधी चालू आहे. आणि ते पण पाऊस पण चालू होता, सो ती मजा घेत घेत आलो. आणि काय स्पीचलेस आहे, मिक्स फिलिंग आहे माझी, कारण थर्ड टाईम येते. मी पहिला लहान होते त्यामुळे मला का नाही बोलवत आहे, मी का नाही जात, बट खरं खूप भारी वाटतंय. बघत राहा, तुम्हालाही दर्शन भेटेल आपल्या आईचं आपल्या ब्लॉगमध्ये. ओके, हाय, गर्दी गर्दी गर्दी
कारल्याचे डोंगरा नेहमी सज्जानी.
एकवीरा देवीचा आहे माऊलीचा ठिकाण कारले. बसली आई माझी कोऱ्यावर.
प्रकारे खूप मस्त गर्दी होती, बट गाभाऱ्यात फक्त 5 मिनिटं तरी मी थांबली असेल आणि मस्त शांतपणे दर्शन घेतलं. खरंच खूप भारी दर्शन झालंय. तुम्ही पण या, तुम्ही आला असाल नक्की सांगायला विसरू नका. गर्दी बघू शकता किती आहे आणि खूप मजा सुद्धा केली आहे. आणि खरंच या भाईने तर काय विचारू नका, वर्षात एकदा येतो पण खरं खूप भारी फिलिंग आहे ही. सो नक्की या. काय बोलू असं समजतच नाही, भारी एवढंच येते तोंडात फक्त भारी. प्रसन्न असं फील होत आहे. पुढे आपले असे ब्लॉग येत आहे, सो बघायला विसरू नका. वातावरण एकदम टकाटक झालेलं आहे आणि खरंच भारी भारी भारी. जरा बघा जरा.
टाट काय लागायचं राहत नाही.
हा, फायनली दर्शन झालेलं आहे आपलं. <laughs> हाय गाईस, अशा प्रकारे आमचं दर्शन खूप भारी घेऊन झालंय आणि आता
भाई, मी तर लिटरली सांगतो भाई, मी आज फर्स्ट टाइम एकवीरेला येताना झोपलोय नाही आणि विना झोपता आज आले कामावर बसून डायरेक्टली पोरगी आले.
खूप भारी झालंय आणि गाभाऱ्यात म्हणजे पटापट पटापट पडवतात, पण आम्ही एकदम शांततेने दर्शन घेतलंय आणि खरंच पाच मिनिटं तरी मी त्या गाभाऱ्यात होती आणि मस्त खूप भारी वाटलं.
माझ्यासाठी आज मी तर बोललो भाई, आई मी कसा बोलू
वर्षाने आली आणि सलग 3 वर्ष आली आहे, आता नेक्स्ट इयर पण येईल.
पण खरं कधीतरी आईला नवस देऊन बोला का, कधी पण नवस पूर्णच होत.
सो आई एकवीरा माते जय. आणि पावसाने अशा प्रकारे सुरुवात केलेली आहे, आम्ही आलेलो तेव्हा पण केलेली. सो खरंच खूप भारी हा दिवस होता आणि बोलतात ना तिचं बोलवणं आल्यावरच आपण येतो, सो ही खरं आहे. आणि खरंच खूप भारी आणि फुल एन्जॉय केलेलं आहे. लाईनीत होतो बट तिथे पण खूप भारी. मी कार्ले लेणी ते पण जाऊ एक दिवस, बट आता सध्या घरी निघतो. ओके, भारी भारी खरं आई माऊलीचा दोर. आई तुझ्या डोंगरावर पाण्याचा वाहतोय जरा, आई पाण्याचा वाहतोय जरा, आई माझे अंगोले करे ग.
जरा कुठे
लास्ट टाइम आलेलो तेव्हा खूप जोरात पाऊस पण होता आणि
लवकर हवायचा.
हे दादा आम्हाला इथे म्हणजे आमच्याबरोबरच ट्रेनमधून आले. सो रिक्षामध्ये पण आमच्यासोबतच होते आणि पालघरचे आहेत आणि आगरी कोळी आहेत. हा, बाय the way मला सांगते, मला आगरी कोळ्यांची लँग्वेज आणि पंजाबी लोकांची लँग्वेज जाम आवडते. माझ्या लँग्वेजवर तर मला खूप अभिमान आहे, बट खरं ते असं क्यूट स्वीट असं वाटतं ना, ते भारी. आणि आज हे दादा वगैरे पण बोलत होते आणि हर्षद बाई हा कुठेही जा, कोणाबरोबर पण मैत्री करेल आणि म्हणजे भारी आहे. सो इथं आम्ही हां पण आता आहे टाईम आहे अजून हर्षद. हां, लास्ट टाइम आपण नाचलेलो पण हा खूप खूप भारी एन्जॉय केलेलं तेव्हा पण, आणि आता तर त्याच्याहून भारी एकदम डबल ट्रिपल बोलू शकतात. आणि हा गाईज, जर तुम्ही इथे वरती कार्ला लेणीमध्ये जाऊन आला असाल तर नक्की कमेंटमध्ये तुमचा रिव्ह्यू द्यायला विसरू नका. आता आम्ही फक्त माऊलीचा आशीर्वाद घेऊन आता आम्ही काय बोलत होती, कार्ला लेणीला येऊन गेला असाल तर नक्की तुमचा रिव्ह्यू सांगा. आम्ही येऊ. सध्या आम्ही फिरतोय आणि मस्त इकडे फोटोशूट पण करून घेतलेलं आहे. खरंच खूप भारी वाटतंय, असं वाटतं निघूच नाही इथून. आणि काय बोलू, स्पीचलेस. तो वर्षात एकदा आपण आले ते पण 3 वेळा माझं लक खूप भारी. मी लहान असताना माझ्या मैत्रिणी वगैरे जायच्या, तर मला असं वाटायचं अरे मी का नाही जाते, मी का नाही जाते. मला मम्मीने एकदम लहान होती ना तेव्हा घेऊन आलेली, मी बी असेल चौथी पाचवीला. सो आता मी आली आहे सलग तीन वर्ष. भारी ना? हा खरंच. चलो अजून एकदा आई माऊलीचा उदो उदो. Bye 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 bye. आपण आता खाली जाऊन भेटू. ओके. आणि पावसात एकदा तरी नक्की या. आम्ही पावसातच आलेलो आणि खरं खूप भारी आहे. माझ्या तोंडातून फक्त एवढंच येईल, भारी आहे भारी आहे भारी आहे, पण खरंच खूप भारी आहे. आणि झरे बघा काय वाहतात. अशी मी पण आहे, माझ्या पप्पांच्या खांद्यावरून फिरायची. मिस you पप्पा. हा काय सांगू, खरंच खूप भारी वाटतंय. पुढे कंटिन्यू राहा. त्या पुढे अजून काय धमाल मस्ती करतोय ते बघत राहा आणि हा ब्लॉग बिना स्किप करता बघत राहा. ओके चला, क्राऊड बघू शकता. आणि आता लाईन म्हणजे झाले, लाईन तर कमीच झाली आहे, दिसत पण नाही. सो खरंच खूप भारी. येऊ येऊ परत सुद्धा येऊ, जेव्हा आईचं बोलवणं येईल तेव्हा. चलो मिलते नीचे. बघू शकता किती आहे. आणि इथे आता अर्धा तास नाचणार आहे. त्यासाठी आम्ही थोडा वेळ थांबलेलो. वाट बघत होतो. का गेलाय?
सो इथे या दुकानात आल्यानंतर इथे सुद्धा या दादाच्या दुकानात आणि स्वस्तात मस्त आपल्याला प्रसाद भेटेल इथे. आम्ही पण घेतलेला आहे आणि नक्की विजिट करा. चला. <laughs> सो गाईज, आज आम्ही लोणावळ्यातला पण पाऊस अनुभवला आहे आणि
म्हणून गाईस या सगळ्यांनी एक एक बॅग वडक्याचा मारा आहे.
थांब जरा, मी ब्लँक होते, काय बोलायचं काय नाही. तुझं ना कट. हा, कारण आम्ही छत्री नव्हती आणली. सो खरंच सगळं एक्सप्लोर करतोय मिक्स मिक्स. सो चला, ब्लॉग आता मी बघेल, पुढे जाऊन एंड करेल, नाहीतर डायरेक्ट घरी.
या स्प्राईट बी आला
ओके
घ्या तुम्ही पण.
गाईज, ट्रेनची वाट बघ. येईल येईल, आता येईल. पाऊस डेंजर. ते पूर्ण डोंगर झाकले गेले फॉगने. चलो मिळतंय. सो गाईज, पूर्ण व्लॉग जर तुम्ही बघितला असाल तर तुम्हाला समजेल किती दमलो होतो आज आम्ही. आणि खरंच खूप भारी दिवस होता. सॅटरडेचा आम्ही गेलेलो एकविरेला आणि जर संडेचं गेलो असतो तर आम्हाला जाम गर्दी भेटली असती. सॅटरडेची पण भेटली, पण आरामात दर्शन झालंय. खरंच खूप भारी वाटलं. आणि अजून काय नाही, जरा दमला विमला होतो, सो ब्लॉग कंटिन्यू नाही केला.
सो आता ब्लॉग एंड करते मी इथे. आणि हा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या युट्यूब चॅनलला. आणि आता नवीन नवीन ब्लॉग येतील, अजून कुठे कुठे जाऊ, सो बघत राहा. आणि तुमचा एक्सपिरियन्स सांगायला विसरू नका. मी तिसऱ्या थर्ड इयर आहे माझं, म्हणजे लागोपाठ हा अशी मी गेली आहे, बट लागोपाठ तिसरं वर्ष आहे अशी गेली आहे मी एकविरेला. आणि खरंच खूप भारी आहे. आणि पावसात जायची मजा ती वेगळीच आहे आणि तिथे एन्जॉयमेंट तर सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसलंच असेल. सो चलो मिळते अजून एका नवीन ब्लॉग सोबत, तोपर्यंत बाय.